महेश, साक्षगंध कसा राहिला?
चांगला राहिला आई साक्षगंध, चांगला राहिला.
उशीर केला ना यासाठी.
हं, आता दिवस लहान आला, आता कार्यक्रम म्हटला की होतच वेळ. पहिले गेला तर नाश्ता बिस्ता दिला, मग त्याच्यानंतर साक्षगंधाचा कार्यक्रम सुरू झाला आणि मग साक्षगंधाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर जेवणाचा.
असं का?
पण चांगला राहिला साक्षगंधाचा कार्यक्रम, मस्त राहिला. स्वयंपाक बिंपाक सगळा व्यवस्थित होता.
साधा होता का काही गोडबीड होता?
अं, साधाच होता आणि जलेबी होती.
तर झाला तरी जलेबी दिला तरी.
आत्या, पांडू आवाज देऊन राहिला, आजी कुठं गेली, आजी कुठं गेली म्हणून.
आजी आजी. हो रे बापा, येते येते.
आणि काय हो, तुम्हाला आज द- जायचं नाही आहे का? मशीनवर जात होते ना तुम्ही तर?
हो जातो ना जातो.
नाही म्हटलं इथं बेडवरच आहे की नाही?
हं, रात्री आता झोपायला उशीर झाला की नाही म्हणून उठलो नाही लवकर.
असं तुम्हालाच झाला उशीर नाही झोपायला हं? मी तर उशिरा झोपलीच नाही.
अरे आता तुम्हाला बायांना सवय आहे ना लवकर उठायची, आता उठून का केलो असतो तुम्ही?
उठून का केलं असतं म्हणता, कामं नाही आहेत, उठून का केलं असतं? पहा ना, लोकांच्या घरचे माणसं उठून झाडझूड बिडझूड करतात, सळा टाकतात आणि तुम्ही मस्त झोपून राहता. आणि हो पांडूचे पप्पा, तुम्हाला रात्री पण विचारली मी, सांगितलं नाही.
का नाही सांगितलं म्हणते ते तू?
अहो तुम्ही का घ्यासाठी गेले होते हं, देवरजीच्या सोबत?
अरे किती वेळा सांगू तुला हं? होता तो सामानच सामानच घ्यासाठी गेला होता.
हो तर सामान तर सामानाचं काही नावही असेल ना, सांगा ना.
नाही हिला सांगीन नाही तोपर्यंत हे माझ्या काही पिछा सोडत नाही. झाला हिचा दहा बारा वेळ विचारून.
का पुटूर पुटूर लावला? खरं खरं सांगा बापा हं? काही खोटा किटा सांगा नको. थैल्यामध्ये काहीतरी होता.
मोबाईल हो, मोबाईल घेतला ना नारायणनं.
का बापा हं, देवरजी कसे आहेत तर माहीत नाही, तिकडे जायचा सोडला आणि ना मोबाईल घ्यायला बसले.
आता घेतलं ना तर घेतलं ना.
हां समजला समजला, हं, त्या लक्ष्मीसाठी घेतलं असेल नाही?
इच्छा दिमाग मोठा तेज आहे. हो हो, लक्ष्मीलाच दिला गिफ्ट.
पहा असे नवरे पाहिजेत.
असे नवरे पाहिजेत म्हणजे?
अहो म्हणजे असे माणसं पाहिजेत. हं? पहा ना, आता लग्न व्हायचंच आहे, साक्षगंधालाच मोबाईल फोन गिफ्ट देव दिला नाही आणि तुम्ही एक लग्नाला सात आठ वर्ष झाले तरी एक साडी गिफ्ट नाही दिले.
असं का? कोणाच्या घरच्या साड्या वापरते मग तू?
अहो तशी नाही म्हणत, ते घेऊन देतात ते वेगळी गोष्ट आहे, पण स्वतःहून आणता का हं? अं, आणि हे घे असे गिफ्ट हा तुझ्यासाठी आणलो असे बोलले का कधीतरी? अशी म्हणत आहे.
पण घेऊन देतो ना साड्या, हं? साड्या घ्यासाठी पैसे देतो ना, कुठून आणते तू?
होट बापा, तुम्हाला समजतच नाही. तुम्ही स्वतः स्वतः आणता का म्हटली हं? आणि हे घे तुझ्यासाठी आणलो गिफ्ट माझ्याकडून असे बोलले का कधीतरी? नाही.
हं, तो तसा आपल्याला पटत नाही, जो लागते तो घेऊन देतो ना तुला.
जाऊ द्या, तुमच्यासमोर बोलून काही अर्थ नाही आहे. चला ताट बनवते, जेवण करा.
हो ब्रश तर करू दे.
करा ब्रश करा, काही करा, म्हणाल नको मग वेळ झाली म्हणून. दुकान सुरू ठेवून कुठे गेले बापा हे? नारायण, अ नारायण,
काय झालं आई?
हे तुझे बाबा दुकानात नाही आहेत ना, कुठे गेले?
असतील ना आई, कुठे जातील तर बाबा गेले असतील तिकडे लघवी बिगवीकडे.
हे ना तुझे बाबा असेच करतात, दुकान सुरू ठेवून बाथरूमला जातील तर संडासकडे जातील, पण आवाज नाही देत की थोड्या वेळ इकडे उभी राहा, हां का नारायण ये थोड्या वेळ थांब इकडे म्हणून. नारायण सांगितलं नाही ना कितीचा मोबाईल घेतला तर?
अरे आई सांगायचं राहिला, काल उशीरच झाला यायला. अं, तो मोबाईल ना बारा हजाराचा झाला आई.
बापा बारा हजाराचा घेतला.
हो, अँड्रॉइड मोबाईल हो नाही.
आवडला का मग लक्ष्मीला आवडला का? म्हणत होती लक्ष्मी?
ते बाबा तुमच्यासारखेच, आता कशाला घेतले, आता कशाला आणले गिफ्ट, असेच लावले ना माझ्या मागे.
तिच्याजवळ राहिला असेल ना आधीचा मोबाईल?
नाही आई, मोबाईल नव्हता, ते मागे तिचे बाबा सांगत नव्हते का हां मोबाईल बिघडला म्हणून. मग ह्या लक्ष्मीचा मोबाईल तिच्या बाबाकडे राहत होता.
असा म्हणून घेऊन दिला वाटते. खुश झाली की नाही तर?
हो खुश झाली, पण म्हणत होती आता कशाला घेतले म्हणून. मी तर म्हणे तुमच्यासाठी काहीच गिफ्ट नाही घेतलं म्हणे.
<laughs> अशी म्हणत होती का?
हो ना.
हां नारायण जा बरं वावरात जा बरं थोडासा, हं मला वेळ लागेल यायला. आज बापा हे कालपासून तुळशीचे लग्न लावून राहिले, काल तर पार नेला असतील वाटते, हं ऊसाचे धांडे तोडू तोडू नेला असतील लग्न लावायसाठी, आणि आजही नेतील तर तू जा बरं थोडासा राहशील वावरामध्ये.
हो ठीक आहे ना, जातो. आई आपण नाही लावून का तुळशीचं लग्न?
हो लावून टाकून ना, आपण पण लावून टाकून आज लग्न. ते आणून घेशील ऊसाचे धांडे घरच्यासाठी आणून घेशील.
ठीक आहे ना आई.
कुठं गेले होते हो दुकान सुरू ठेवून? हां आवाजही नाही देता येत का? घरी होतो ना आम्ही.
अरे बापा पोट झोमून आला तर गेलो.
<laughs> मार जसे खाल्ल्या का इवा याच्या घरचे? हां थोडा विचार करून तर खायला पाहिजेच होता.
का मंजुळा मजा घेऊन राहिली तू?
आता तुम्हीच म्हणता पोट झोमून आला तर गेलो म्हणून.
माहित नाही, दुखू दुखू येऊन राहिला पोट.
तेच तर म्हटले मी, इवायच्या घरच्या मस्त खाल्ले तुम्ही. हां
ते तसा काही नाही, ते मसाला बिसाला नाही होते.
नाही पण मसाला बिसाला तर जास्त नव्हता, बरोबरच होता. तेवढा तर मसाला पाहिजे. आता ते दुकानामध्ये बसू बसू राहता ना, त्याच्यामुळे तुमच्या पोट खराब होते. सकाळी उठून वावरात जात जा थोडा वेळ. तुम्ही ना घाई केले हां यासाठी गावी वापस यासाठी घाई केले, नाही तर काल लग्नाची तारीख निघाली नसती का?
का गोष्ट करते मंजुळा, कधी तारीख निघाली असती? हं तिथंच आपल्याला किती सात वाजून गेले जागेवर, आणि लग्नाची तारीख म्हटलं काढायचं तर एकाच तास तरी लागतोच. बोलवून टाकू ना आपण त्यांना, बोलवून टाकू लग्नाची तारीख काढायसाठी.
का बापा उलटाच आहे तुमच्या, मुलीवाले येतात का लग्नाची तारीख काढायसाठी की मुलावाले जातात?
असं पण आहे का?
नाही तर का?
थंडीचे दिवस आहेत, मार हु हु करत होते सगळे.
हो बाबा त्यांचं काम ना मोठा धीरायचा आहे. हं ल घाई केलंच नाही त्यांनी, पटापट घाई केला असता तर एवढा उशीर नाही झाला असता आपल्याला.
आता कार्यक्रम म्हटलं की उशीर होते नाही तर का? जाऊ दे बघू नंतर मग लग्नाची तारीख कधी काढायची आहे म्हणून. आता आपणही घरी विचार करून नाही गेलो होतो ना हं? लग्नाची तारीख कधी काढू म्हणून.
त्याच्यात का विचार करावा लागते?
आई मग जातो मी.
हो हो जा जा.
कुठे गेला होता हा नारायण?
अहो त्याला वावरात पाठवली.
वावरात सकाळीच कशासाठी पाठवली?
आता सकाळ आहे तुमच्यासाठी, आठ साडेआठ वाजले तरी.
हो तरी पण कशासाठी पाठवली?
अहो आता हे कालपासून तुळशीचे लग्न लावून राहिले, मार उसाचे दांडे न्यासाठी येतात ना, म्हणून म्हटली जा थोड्या वेळ थांब तिथं माझ्या येतपर्यंत.
का मंजुळा तू पण ना हं? खासाठी नेतात का? तुळशीचं लग्न लावायसाठीच तर नेतात ना.
अहो एक दोघांनी नेला तर ठीक आहे, सगळेच गाव भराचे लोक नेतील तर किती बांधीमध्ये ऊस राहणार आहे का? तुम्ही तर धुतालाच आहात. मग दोन न्यायच्या ऐवजी चार पाच नेतात, दोन नेला तरी काम होते. नाही राहिला वावरात हं, नेला मग कोणी पाच ना कोणी सहा ना कोणी दहा.
कोणता झाला का स्वयंपाक?
हो झाला ना.
बनव बरं लवकर ताट बनव.
काहून त्याची कुठे चालले एवढ्या घाईनं?
अरे आज मशीन येते का तर वावरामध्ये जाऊन बघतो.
कुठं जातात सरपंच भाऊच्या घरी?
नाही नाही त्यांच्या घरी नाही जात. काल शांताराम भाऊ म्हणत होते ना आपल्या वावरात येणार आहे म्हणून, मग ते तिकडे आले नाही ना साक्षगंधाला. आता त्यांच्याच घरी जाऊन बघतो. लागली होती का तर मशीन. दे बरं लवकर बनव ताट.
हो हो बनवते.
बनव, मी हात धुवून येतो थोडासा.
वहिनी, ओ वहिनी, सूर्यकांता ताई आला वाटते. इकडे मागे आओ, या इकडे. थांबा खुर्ची आणते. नाही नाही वहिनी, खुर्ची बिरची राहू द्या. काहून काहून खुर्ची बिरची राहू द्या? पाहुणी आहे का खुर्ची आणून राहिले तर? बापा पाहुणी नाही तर का? मी रोजच येते तुमच्या घरी. हो बापा बापा रोजच येता खरं आमच्या इथं. का करून राहिलं तर? काही नाही बापा, आता तुमच्या भावाचा ताट बनवून देतो म्हणत होती. आणि मावशी कुठे गेली तर? तुमच्या मावशीबाई आंघोळ करून राहिल्या. काही काम होता का? नाही नाही मावशीसोबत काही काम नाही आहे, भाऊसोबतच काम आहे. येतात ना, हातपाय धुवायला गेले आहेत, येतात.
अरे बाई कधी आली तू?
आताच आली भाऊ, थोडा वेळ झाला.
कोणता माझ्या बहिणीला बसायला खुर्ची बिरची पाटबीट काही दिलीच नाही ना?
हां नाही देत म्हटले, तुम्ही याल ना द्याल म्हणत होते. <laughs> नाही नाही भाऊ, मजाक करून राहिली वहिनी, देत होत्या खुर्च्या, मीच नाही म्हटली.
काहून कोणता हं? सरळ सांगता नाही येत का?
अहो तुम्ही विचारताच तसे ना, तुम्हाला वाटलाच कसं की मी ताईला बसायला खुर्ची नाही देत म्हणून?
बस ना बाई, हां जेवण करून बहीण भाऊ मस्त.
नाही नाही भाऊ, जेवण वगैरे नाही करत. हां भाऊ मी काय म्हणते, वावरामध्ये चालला का तू?
हो जातो ना.
तर ते ऊसाचे धांडे आणशील बरं भाऊ?
बरं बरं ठीक आहे, आणून देईन.
ताई लग्न लावून राहिलं का तुळशीचं आज? अहो लावून घेतो म्हटलं आज लग्न. अहो आपण पण लावून टाकू ना, हां आपल्यासाठी पण घेऊन याल.
किती लागतील?
आता ताईसाठी चार आणाल ना, आपल्या घरच्यासाठी चार, आठ आणून घ्याल होतात.
बरं ठीक आहे आणतो.
ताई तुमच्या मोहल्ल्यामध्ये सगळेजणी आजच लावत आहेत का? हां कोणी काल लावला, कोणी परवा लावला. हे कावेरी, कावेरी तर अकरा तारखेलाच आली होती. म्हणते ताई म्हणते लग्न लावून का म्हणते तुळशीच्या. तर मी म्हटली लावून बाबा ठीक आहे. असेही पाच दिवस लावतात म्हटले, पंधरा तारखेपर्यंत लावायचं आहे नाही का? हो पाच दिवस लावतात ना तुळशीचं लग्न. हो मस्त पोचा बिचा लावली आणि म्हटली कॅलेंडर बघते बापा. कॅलेंडर पाहिली तर तिथं तर तेरा तारखेपासून तुळशी विवाह आरंभ होता. मग जाऊन सांगितले मी कावेरीला, म्हटलं आजपासून तर तुळशी विवाह सुरुवातच नाही आहे. हो का, का म्हणता? हो ना वहिनी, यावर्षी तीनच दिवसाच्या तिथे होत्या, तेरा चौदा ना पंधरा. तर आज म्हटलं चौदा तारीख आहे, लावून टाकावा लग्न. कोणी उद्या लावतील, कोणी काल लावला. हो बरोबर आहे. याल मग वहिनी हां लग्न लावायला. हो हो येऊन ना. किती वाजे? सायंकाळी साडेपाच वाजे लावून लग्न. हो मग आमच्या घरी सहा वाजे लावून टाकू. हो ना जमते, तसा पण जमते.
कोणता चहा वगैरे बनव ना.
हो बनवते बनवते. नाही नाही भाऊ वहिनी चहा वगैरे राहू द्या, आता जाते मी. नाही बाबा ताई आता चहा पिऊनच जा. खुर्ची आणते, खुर्चीवर बसा आणि चहा पिऊनच जा. का वहिनी? नाही ना, नाही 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 तर तुमचे भाऊ माझ्यासोबत झगडा करतील बाबा. काल म्हणजे लागलीच नाही का मशीन वावरात?
नाही ना शांता, फालतूमध्ये राहिलो घरी. हा आलो असतो तिकडे साक्षगंधाला, बरा झाला असता.
तुम्हाला तर म्हटले बाबा, तर ऐकले नाही तुम्ही.
अरे मला माहित होता का? आता वाटला लागून जाईल हं, दोन तीन वाजेपर्यंत.
हो तर लागली का नाही मशीन?
अरे त्या ड्रायव्हरची तब्येत बिघडली.
मग ते सरपंच भाऊ त्याला दवाखान्यात घेऊन गेले. असं का?
जी शांताराम भाऊ, शांताराम भाऊ
ये रमेश ये इकडे ये.
का करून राहिले तर भाऊ इकडे?
काही नाही आता असंच बोलत होतो शांतासोबत. ये बस पलंगावर बसून ये. शांता जा चहा ठेव बरं.
नाही नाही चहा वगैरे राहू द्या, आता जेवण केलं ना इकडे आलो.
बापा जेवणही होऊन गेला का?
हो हो वावरात जातो म्हटलं तर जेवण करून घेतलं.
हो तर बस ना ये ना.
हो हो बसतो वाटल्यास. अरे, आली होती का मशीन? हं? किती झाले धान वगैरे?
कुठं बाबा रमेश, बरा झाला हं तू गेला तर साक्षगंधाला. मी आलो असतो तर बरा झाला असता. फालतू घरी राहिलो, दिवसभर जागायची वेळ आली तिथं वावरामध्ये. आणि मग चार एक वाजे फोन आला त्या सरपंच भाऊचा, म्हणते त्या ड्रायव्हरची तब्येत खराब झाली तर दवाखान्यात नेतो म्हणते.
असं का?
हो ना.
मी त्याच्यासाठी चालू होतो, म्हटलं आता मशीन वगैरे तुमच्या वावरात असेल लागली तर मग आपल्या वावरात घेऊन जाईल.
कुठं बाबा आता त्याची तब्येत आराम झाल्याशिवाय कुठं आता आराम आहे का काय ते मी विचारलंही नाही, फोनही नाही केलं. का करून राहिली तर कोणता कोणते कामं करून राहिली?
ते सडा सारवण करून राहिली बापा. ते आज तुळशीच्या लग्न लावून म्हणतो.
शांता आपल्या घरी नाही लावून का तुळशीचं लग्न? हो लावून ना जी. तर मग तू थंडीच दिसून राहिली ना हं? आता मी लावतो बाबा पोचा गिचा, आतापर्यंत स्वयंपाकच झाला.
चला तर ठीक आहे भाऊ, मग बसा तुम्ही, मी जातो वावरामध्ये.
का माहीत नाही रमेश, अशा वेळेस येते जेवण करून आला, हं? चहा नाही काही नाही.
हम्म, चहा का पित नाही का मी? येतो ना मग सायंकाळी लग्न आहे ना तुमच्या घरी, हं, लग्न लावायला येतो मग चहा पिऊ.
<laughs> का रमेश तू हं? मग कुठं चहा भेटते का लग्नाच्या वेळेस? कोणत्या लग्नाच्या वेळेस चहा भेटलाय हं? कोणाच्या तरी लग्नाला जातो तर मिळते का चहा? काही गोष्ट करून राहिला.
नाही नाही मजाक करतो. येतो मग नंतर चहा प्यासाठी.
का माहीत नाही रमेश, नाही म्हणला तू हं? तुझ्याबरोबर मलाही भेटून गेला असता चहा. हम्म, यांना तर कमीच आहे, किती वेळा चहा पितात तर माहीत नाही.
अहो सोनूचे बाबा, मी काय म्हणते, मी पोहे आणतो घेऊन, हं? चिवडा वगैरे बनवते मस्त. कशासाठी चिवडा बनवून राहिली का? अहो आज तुळशीचं लग्न आहे ना, लग्न लावायला बोलवून नाही का, तर मी म्हणतो त्यांना नाश्ता देऊ बढिया. का काही शांतात कोणाच्या घरी लग्न लावायला जाते तर तुला नाश्ता मिळते? अहो नाही मिळत, म्हणूनच म्हणतो मी लग्न लावायला येतील तर बढिया नाश्ता देईन म्हणतो मी. हम्म, पाय तुला जसा वाटते तसा कर. वावराकडे चालले ना तुम्ही, ऊसाचे खांबा आणाल? हो हो आणीन आणीन. होता का लक्षात तुमच्या? होता नाही तर का, कालपासून किती लोक नेऊन राहिले, कालही खूप जणांनी नेला, मग आणून नाही ठेवलं ना? हम्म, आता रोजच वावरात जाणं होते ना, आता ताजे ताजे आणीन. सोनू, ए सोनू.
काय झालं मम्मी?
अरे ते गोंद्याचे फुलं वगैरे तोडून घे आणि आंब्याचे पानं तोड.
कशाला मम्मी?
आज तुळशीचं लग्न आहे ना, तुळशीचं लग्न लावणार आहोत आपण, तर ते तोरण वगैरे नाही बांधावं लागत का? एक दरवाजासाठी आणि एक तुळशी बिंद्रावनसाठी. आणि ते फुलं तोडून ठेव, कोणी नेतात तिथले मोठे मोठे फुलं तर नेला असतील काल, हं? फुलंच नाही आहेत तिथं. घरी नव्हता का तू?
मी तर घरीच होतो ना.
फुलंच नाही आहेत, चांगले मोठे मोठे फुलं तोडून नेला. गेली म्हणला असतील शांता साक्षगंधाला, हं, नेऊ दे रे म्हणला असतील. जा तोडून घे, आता इकडे कामं बिमं करत राहीन, अजून नेतील कोणी ना कोणी.
हो तोडतो ना. मम्मी टोपली कुठं आहे?
आता तिकडे कशाला गेला टोपली बघायला? तिकडे टोपली आहे का, का स्वयंपाक खोलीत आहे टोपली? हा ही पोरगा ना. हो मी काय म्हणते, तुम्हाला जेवण देऊ का? नाही तर मग मी पोचा वगैरे लावतो. नाही नाही पोचा वगैरे लाव, मग नंतर जेवण करू. अं, एक कप चहा बनवून टाकली असती. नाही नाही आता चहा बिया नाही बनवत, जेवण करायचं असेल तर करा, नाही तर राहा चुपचाप. नाही नाही राहू दे, आता जेवत नाही, थोडा वेळ मग जेवीन. केव्हाही चहा बनवू म्हणता बाबा तुम्ही कसे तर.